पुळकोटीच्या सोनिका बनसोडे यांचा सातारा जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस पाटील म्हणून गौरव. पाहुयात सविस्तर बातमी. माण तालुक्यातील पुळकोटी गावच्या पोलीस पाटील सौ सानिका दादासो बनसोडे यांना सातारा जिल्ह्यातून उत्कृष्ट पोलीस पाटील म्हणून सन्मानित करण्यात आले. कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख, पोलीस उपअधीक्षक वैशाली कडूकर तसेच म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत व शुभ हस्ते बनसोडे यांचा गौरव करण्यात आला. त्यांच्या या गौरवाबद्दल पोलीस पाटील जिल्हा संघटनेचे कार्याध्यक्ष महेश शिंदे पाटील, माजी माण तालुका अध्यक्ष अप्पासाहेब गायकवाड, माण तालुका अध्यक्ष शहाजी बनगर, खटाव तालुका अध्यक्ष प्रशांत कोळी, मानचे कार्याध्यक्ष विशाल गुरव तसेच पोलीस पाटील संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व जिल्हाभरातील पोलीस पाटलांनी अभिनंदन केलंय. आपला आवाज न्यूज प्रतिनिधी महेश पाटील शिंदे, दहिवडी.